तर नमस्कार मंडळी, मी Soham and welcome back to my YouTube channel. तर आज आपण फ्लोट बनवणार आहोत, होममेड फ्लोट्स, जे आपण मोरपंखापासून बनवणार आहोत. तर आपण बघूया कशा प्रकारे बनवतात ते. भेटू आपण व्हिडिओमध्ये. मी हे मोरपंख घेतलेत, एका साईजमध्ये कट करून घेतले त्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन प्रकारच्या सेलोटेप लागणार आपल्याला, एक लाल, एक ब्लू, थोडासा सुपर ग्लू आणि एक धागा. तर सुरुवात करूया आपण. एका साईजचे आपण कापून घेतलेत. ओके, तर पहिल्यांदा लालवाले सेलोटेप घ्यायचे, असं जवळ करून घ्यायचे, जुळवून घ्यायचे मोरपिसाला, आणि बरोबर इथे सुरुवातीला आपल्याला सेलोटेप लावून घ्यायचे अशी. आता आपण दोन दोन मोरपिसाचे पंख घेतलेत, दोन काटे आहेत. तुम्ही तीन घेऊ शकता, चार पण घेऊ शकता. ते कसं आहे, आपल्या पॉन्डमध्ये केवढ्या साईजचे फिश आहेत त्यावर डिपेंड करतं. आता तुम्हाला जास्त सिंकर लावायचं आहे, मोठा मासा असेल तर एकदम छोटा फ्लोट लावला तर त्याला कसं आहे, पटकन घेऊन जातो, आपल्याला कळत नाही. तर थोडा हेवी फ्लोट असावा लागतं, म्हणून मी दोन लावलेत. आता ही लाल कलरची टिप झाली, ही आपला वरचा भाग आहे. त्यानंतर आपल्याला बरोबर इथे खालती ब्लू कलरची टेप लावायची. हे बघा, बरोबर इथे अशा प्रकारे हे आपल्या मार्किंग आहे. लाल म्हणजे खतरा, खतरा म्हणजे आपल्याला जर पूर्ण बुडला आणि लाल पर्यंत आलं पाण्याचं सरफेस तर आपल्याला स्ट्राईक मारायचे माशाला. ते कळण्यासाठी आपण फक्त वेगवेगळ्या कलरचे सेलोटेप लावतो. परत एकदा आपल्याला लाल लावायचे. मी एक थोडंसं अंतर ठेवलं यामध्ये, एक बोटाचं, एक बोटाचं अंतर.
येस, आणि परत एकदा ग्लू. हे असं झालं की त्यानंतर एंडला, म्हणजे जिथे आपण आपली लाईन कनेक्ट करतो तिथे खालती एंडला, म्हणजे हा फ्लोट असा खालती पाण्यात जाणार सरळ, तर इथे एंडला आपण ब्लू टेप लावायचे अशा प्रकारे. तसं लावून घेतलं की तुमचा असा दिसेल फ्लोट. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम सिंपल आहे. त्यानंतर आपल्याला धागा घ्यायचा आहे एक अंदाजे एवढा, त्याला कापून घ्यायची आणि बरोबर या गॅपमधनं, एक गॅप आहे, या गॅपमधनं आपल्याला धो-, धागा टाकायचा आहे इकडे आणि इथे बांधून घ्यायचं आहे, अशी गाठ मारायची. ओके, अशा प्रकारे होतो. मग हे गाठीचा भाग आहे, त्याला आपल्याला वरती घेऊन यायचं आहे परत एकदा. गाठीचा भाग आपल्याला खालती नाही ठेवायचा आहे, वरती घेऊन यायचा आहे. तर तुमच्या अशा प्रकारे फ्लोट दिसेल. हे बघ, एवढं झालं तुमचं की त्यावरती आपल्याला परत एकदा सेलो टेप लावून घ्यायचे ब्लू कलरची, अशा प्रकारे व्यवस्थित एकदम.
हे बघा, आणि आपला फ्लोट झालाय आता रेडी. तर रेडी झाल्यावर असं आपल्याला ग्लू घ्यायचा आहे, इकडे दाखवा जरा समोर. आणि इथे बरोबर दोन मोरपिसांच्या मध्ये घालून चिपकून घ्यायचं, म्हणजे धागा निघण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि एकदम टाईट राहतो धागा. आणि आपला मोरपिसाचा फ्लोट होममेड एकदम मस्तपैकी तयार झालेला आहे, बघू शकता. आपण आता बघूया हे कसं वर्क करतं. मी एक दोन अजून बनवून ठेवलेत. हा एक आहे, हा एक आहे. एक लाईट फिशिंगसाठी हा एक ठेवला आहे, एकदम म्हणजे छोटे मासे पकडायचे तर तुम्ही हा एक सिंगल मोरपंखवाला लावू शकता फ्लोट तुम्ही. आणि एकदम हेवी ड्युटीसाठी मी एक बनवलाय होममेड. हे बघा, हा कसा बनवला मी सांगतो तुम्हाला. हे मी एक स्टिक घेतली आहे, एक सरळ अशीच एक सिंगल, आणि छोट्या छोट्या पीस कापले मोरपंखाचे, एक सहा पीस आहेत आणि ते एकत्र ग्लूच्या साहाय्याने चिपकून घेतले आणि त्यावरती आपण सेलोटेपनी पॅकिंग केलंय पद्धतशीर. आणि मी सांगितलं तसंच एक वरती टिपला red sellotape, blue sellotape आणि खालती सेम टू सेम याच प्रकारे धागा लावलाय मी. ठीक आहे, तर तो अशा प्रकारे म्हणजे मोठ्या माशांसाठी हा फ्लोट तुम्ही लावू शकता, एक जवळपास पाच किलो किंवा त्यापेक्षा पुढे. ठीक आहे, बघूया आपण. तर मित्रांनो, हे फ्लोट्स आहेत आपले, ते लाईनला अटॅच कसे करायचे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, काय करायचं आहे, ही अशी लाईन घ्यायची, ओके, क्लोज घ्या तुम्ही. हे याच्यामधून असं यामध्ये टाकायचं आहे. हे टाकलं की हे बरोबर याच्यातून काढायचं आहे मागे आणि आपल्याला खेचायचं आहे. तर अशा प्रकारे हा लागतो लाईनला फ्लोटर. तर याला तुम्ही पुढे मागे करू शकता. हे बघा, हे असं तुम्ही खेचलं तो मागे जाऊ शकतो. जर तुम्हाला डेप्थ असेल पाण्याची एवढी तर तुम्ही एवढी ठेवू शकता, अजून जास्त असेल तर अजून खाली ठेवू शकता, अजून कमी असेल तर त्याला वरही करू शकता. हे बघा, पुढे मागे होतं हे सर्व. तर अशा प्रकारे हे वर्क करतं. इथे थोडंसं एक छोटंसं सिंकर लावायचं तुम्हाला, म्हणजे ते सरळ उभं राहतं पाण्यामध्ये. ते बघूया आपण आता पुढे. आणि इथे हुक बांधायचं तुम्हाला.
ठीक आहे. तर एक float fishing करताना आपल्याला सिंकर लावावा लागतो खालती. हे असं नाही लावलं तरी चालतो, पण हे समजा असं तुम्हाला उभं राहायचं असेल, हे एकदम सरळ राहिलं पाहिजे, तर खालती छोटासा एक सिंकर म्हणजे वेट लावावं लागतं. आपण लावूया आणि बघूया हे फ्लोट कसं दिसतं पाण्यामध्ये. या बघूया. असं लावलंय सिंकर, बघूया पाण्यात टाकूया आपण त्याला. हे बघा आता, आता समजा माशाने ओढलं ना तर हे असं खालती जातं, लालपर्यंत आलं की समजून जायचं स्ट्राईक मारायची आपल्याला. ठीक आहे. हे एक दुसरं आहे मी बनवलेलं होममेड, त्याला पण आपण छोटे सिंकर लावलेत दोन अशा प्रकारे. हे कसं दिसतं पाण्यामध्ये बघा. मित्रांनो, आपण होममेड फ्लोट्स बनवलेत, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ हेल्पफुल वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर ह्याची व्हिडिओ कळली नसेल तुम्हाला मी सांगताना, तर याची सेपरेट व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही हे मला कमेंट करून सांगा, मी याची सुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, तर आता इथेच थांबूया आपण, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.